हा झाला आपला केक बनवून.
नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला, आज बनवत आहे केक. आज गिरिजाचा बड्डे आहे, माझ्या नातीचा, तिकडचे घरचे नात आहे ना, तिचा बड्डे आहे, तिच्यासाठी केक बनवत आहे. आणि एक पावची ऑर्डर पण आहे, एक पावच्या ऑर्डरचा पण केक बनवत आहे. चला केक बनवूया आपण. चला
चला आता आपण केक बनवून घेऊया. चॉकलेट केकचं बेस बनवून ठेवलेलं, हे बघा असं तयार करून ठेवलं आहे. आणि पायनापल केकची पण ऑर्डर आहे ना, एक पाव केकची, तर पण ते पण बनवून ठेवलं आहे, बेस बनवून ठेवला आहे त्याचा पण. हा गिरिजाचा बड्डेचा केक आहे, चॉकलेट केक. तिला चॉकलेट केकच आवडतो नेहमी. तर आता हे चॉकलेट केक बनवून घेऊया आपण. छान मस्त. पिंक कलरचा पाहिजे तिला केक. हा केक आता बाबा आणि दादा घेऊन जातील तिकडं. माझं तर काही जाणं होणार नाही, छोटं बाळ आहे ना त्याच्यामुळं, म्हणून ते जातील दोघंजणं केक घेऊन. असा बनवत आहे पिंक कलरचा केक. हा बघा असा झाला या. हे पांढऱ्या कलरचे थोडेसे आपल्या मोदकसारखे वर डिझाईन करून घेतले. हे आपल्या डॉल फ्रॉकसारखं केलंय, छान मस्त दिसत आहे. आणि वरून बॉल घालून घेते, सिल्वर आणि गोल्डन बॉल घालून घेऊया याच्यावर. मस्त दिसत आहे केक. थोडेसे दिवाळीचे आकाशकंदील सारखा पण दिसत आहे. <laughs> एक पावची पण ऑर्डर आलेली आहे, तो पण केक बनवलेला आहे. गडबडीमध्ये होत नाही, पण तो बनवून घेतला, त्यांना पाहिजे होता. त्यांना चव आवडली ना, म्हणून त्यांनी माझ्याकडेच ऑर्डर दिली केकची. हा बघा असा झाला आपला केक छान मस्त. हे बघा ही गिरिजा नात माझी, बघा असा मस्त केक.
हे बघा, हे असे बनवले केक आज. हा केक बनवलाय गिरिजा माझी नात आहे ना तिकडच्या घरची, तिच्या बड्डेचा केक आहे हा. तिसरा बड्डे आहे तिचा, तर तिच्या बड्डेसाठी हा स्पेशल केक बनवला आहे. हा तिकडे घेऊन जाणार. आणि हा आहे ऑर्डरचा एक पावचा केक. तर हा ऑर्डरचा केक आणि दोघींना पण पिंक कलरच पाहिजे होता. चला असे बनवले मी केक आज. बाळाची पण गडबड आणि केक पण बनवले आज. चला, मी बनवलेले केक तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. चला खा आणि आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.